Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा भारतीय महिलांचा मुख्य पोशाख आहे. साड्यांमध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये कोणत्याही खास प्रसंगी काठापदराची साडी किंवा पैठणी साडी नेसण्यासाठी जास्त प्राधान्य दिले जाते आणि सध्या तर काठापदराच्या साड्यांमध्ये किंवा पैठणी साडीमध्ये सुद्धा रोजच नवनवीन प्रकार बघायला मिळतात. सणावारांना किंवा कोणत्याही खास प्रसंगी नेसण्यासाठी आपण नवीन साडी खरेदी करत असतो आणि कोणतीही नवीन साडी खरेदी करायच्या आधी आपण सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्या ते नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या जास्मिन पैठणी साडीची काही लेटेस्ट डिझाईन्स पाहूया. सध्या पैठणी साडीमध्ये किंवा काठापदराच्या साड्यांमध्ये अशी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकची जास्मिन paithani saree खूपच फॅशनमध्ये आहे. पूर्वी पैठणीमध्ये फारसे कलर्स किंवा कलर कॉम्बिनेशन नव्हते आणि डिझाईन्सही नव्हत्या, पण सध्या पैठणी साडीमध्ये नवनवीन कलर, डिझायनर पॅटर्न्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला पैठणीमध्ये लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशी जास्मिन मल्टी कलर वर्कची डिझायनर पैठणी नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये असल्याने आणखीनच अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि बॉर्डरवर केलेले मल्टी कलर जास्मिन वर्क तर खूपच युनिक आणि आयकॅची दिसते. या साड्या नेसल्यावर तुम्हाला पारंपरिक मॉडर्न लुक मिळेल. ओरिजिनल पैठणी खूप महाग असते. काही पैठणी साड्यांमध्ये तर सोन्याची जर देखील लावलेली असते, त्यामुळे त्याचा रेट जास्त असतो. पण आता मार्केटमध्ये अशा सेमी पैठणी साड्या डिझायनर पॅटर्नमध्ये अवेलेबल असल्याने महिलांनी अशा साड्यांना खूप जास्त पसंती दिली आहे. या साड्या बजेट फ्रेंडली असून दिसायलाही स्मार्ट सुंदर दिसतात. कमी बजेटमध्ये असणाऱ्या अशा डिझायनर पैठणी साड्यांना मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मागणी देखील आहे आणि अशा सॉफ्ट सिल्क सेमी पैठणी साड्यांमध्ये भरपूर पॅटर्न्स देखील मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला पैठणीमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवे असेल तर तुम्ही यामध्ये नवीन कलर्स देखील ट्राय करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या कानातल्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.